दैनिक संध्या नमस्कार मी आपण पुरंदर तालुक्यात सध्या सर्वत्र दुष्काळ पडलाय शेतीचं पाणी आता पूर्ण आटलं आहे त्यामुळे ऊसाचं उभं पीक जळून चाललंय यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे त्यामुळे सोमेश्वर कारखान्याने कोणताही निकष न लावता सरसकट ऊस तोडून न्यावा अशी मागणी आमदार संजय जगताप यांनी केली यासाठी आज संजय जगताप यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह सोमेश्वरच्या संचालक मंडळांची व अध्यक्षांची भेट घेतली आहे सोमेश्वरचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय याबाबत आमदार संजय जगताप आणि अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी पुरंदर तालुक्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे आणि या भागातला जो ऊस आहे आणि इतर पीक आहे ती वाळून आहेत शासनानं सुद्धा पुरंदर तालुका हा दुष्काळी जाहीर केला आहे आज पुरंदरच्या आमदार संजय जगताप हे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर आलेले आहेत आणि पुरंदर तालुक्यातला जो ऊस आहे तो प्राधान्याने न्यावा अशी त्यांनी मागणी सोमेश्वरच्या संचालक मंडळाकडे केलेली आहे आपल्या बरोबर बर आमदार आहेत काय सांगाल आमदार तुम्ही आज मागणी काय केली आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळाची तीव्रता खूप जास्त आहे नादरे धरण सुद्धा आज डेस्टॉक वरती आहे पुरंदर उषाचा सुद्धा योजना की जानेवारीमध्ये त्या ठिकाणी एक महिना रिपेअरिंगसाठी बंद राहणार आहे आणि सगळ्याच गावांमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे आणि त्यामुळे आम्ही आदरणीय चेअरमन पुरुषोत्तमदादा त्याचप्रमाणे सर्वच संचालकांना सोमेश्वरच्या विनंती करायला आलो होतो की पुरंदर तालुक्यातील ऊस हा प्रायोरिटीने त्या ठिकाणी घेऊन जावा आणि अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा चेअरमन वाईस चेअरमन आणि सर्वच संचालक मंडळांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्यात जो शेतकरी आहे त्याच्याबरोबर नेहमीच सोमेश्वर कारखाना त्या ठिकाणी बरोबर राहणारे असं त्यांनी आश्वस्त आहे आणि म्हणून आम्ही आज जरी प्रश्न मांडायला आलो होतो अडचण मांडायला आलो होतो एक ठोच आश्वासन घेऊन आम्ही कारखान्याकडे आलोय आपल्याबरोबर सोमेश्वरचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप सुद्धा आहेत त्यांचं सकारात्मक प्रतिसाद आल्याचं आमदार संजय जगताप म्हणतात त्यांनाच विचारूया पुरंदरची परिस्थिती दुष्काळी आहे आणि तुमच्याकडे आता शिष्टमंडळ आलं होतं प्रकारे तुम्ही प्रतिसाद दिला काय आज आता संचालक मंडळाची मिटिंग होती आणि पुरंदरचे आमदार साहेब संजय जगताप साहेब या ठिकाणी आले त्यांच्या त्यांच्यासमोर सुदमाप्पा इंगळे असतील टेकोडे आप्पा असतील इतर सर्वच पुरंदरच्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आणि वस्तु ही वस्तुस्थिती की दुष्काळी परिस्थिती ह्या वेळेला पाऊस फार कमी प्रमाणात झाला बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला सुद्धा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि एकंदरीतच राज्यामध्येच ही परिस्थिती परंतु सुदैवानं ह्या भाटघर विहीरच्या परिसरामध्ये आदरणीय दादांच्या सहकार्यामुळं मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आपला भाटघरचा जो निराडावा कालवा आहे त्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन झाल्यामुळं पाणी ह्या ठिकाणी आहे आणि काही सोमेश्वर कारखान्याच्या काय कार्यक्षेत्रातल्या काय भागामध्ये पाण्याची परिस्थिती आत्ता बरी आहे तिथल्या सभासदांनी शेतकऱ्यांनी थोडंसं थांबावं आणि जिरायत भागातल्या शेतकऱ्यांना आपला जो दुसरा भाव आहे की जो अडचणीत आहे त्याला मदतीचा हात ह्या वेळेला द्यावा ह्या भूमिकेतून संचालक मंडळाने काय धोरण त्या ठिकाणी आखलेलं आहे आणि त्याला निश्चितपणे सभासद चांगल्या पद्धतीने साथ देतील या अपेक्षा मला नाही आणि ह्याच्याकरता म्हणून जानेवारीमध्ये जो ऊस तुटणार आहे त्या ऊसाला सोमेश्वर कारखान्याच्या अंतिम दरापेक्षा अधिकचे पंच्याहत्तर रुपये प्रतिटन फेब्रुवारीमध्ये शंभर रुपये प्रतिटन मार्चमध्ये आणि हंगाम संपेपर्यंत दीडशे रुपये प्रतिटन हे सोमेश्वर कारखान्याच्या अंतिम दरापेक्षा अधिकचे <impost Ramen vacc>: त्या ठिकाणी देण्याचं पूर्वीच संचालक मंडळाने जाहीर केले त्याचबरोबर जो पुरंदरमधला किंवा बारामती तालुक्यातला आमचा आंबीपासूनचा आम ते अंजनगाव जळगावपर्यंतचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा पिक बिकट परिस्थिती ऊस वाढून चाललेली आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांची वारंवार ह्या ठिकाणी विनंती होती की आमचा ऊस नंतर आपली ऊस तोडणी मजूर देखील तोडणार नाही आणि ह्याच्यामुळं संचालक मंडळाने निर्णय घेतला की प्राधान्याने तिथला ऊस म्हणजे जिजु, जो जेजुरी गट आहे मोरगाव गट आहे शेतकीचा त्या भागातून प्राधान्याने ऊस तोडून आणायचा आणि त्याच्याकरता काय धोरण आखलेलं आहे जे समजा आडसालीतला आता ऊस तोडला जातोय तो विना कपात ताबडतोब तोडून आणण्याचा निर्णय संचालक मंडळाने यापूर्वीच घेतलेला आहे आता आमदारसाहेब आल्यानंतर त्यांनी सगळा आढावा घेतला सर्व आढावा आमचे शेती अधिकारी आणि संचालक मंडळाने त्या ठिकाणी दिलेला आहे माझी विनंती जिरायत भागातल्या सर्व आमच्या सभासद बांधवांना राहील की त्या ठिकाणी ज्यावेळेला कारखान्याचा प्रोग्राम त्या ठिकाणी केला जातो तर प्रामुख्यानं हार्वेस्टर मशीन्स ज्या आपण त्या ठिकाणी देऊ त्याला तोडणीसाठी प्रतिसाद चांगला मिळाला पाहिजे त्याच्यानंतर प्रत्येक गावामधल्या शेतकऱ्यांना सभासदांना माझी विनंती राहील की जो ऊस वाळून चालला त्याला थोडंसं प्राधान्य द्या ज्यांच्याकडे पाणी त्यांनी थोडंसं थांबण्याची भूमिका घेतली पाहिजे आणि नेहमी सोमेश्वर कारखाना ज्यावेळेला आवर्षण परिस्थिती असते त्यावेळेला दीड महिन्याचं दोन महिन्याचं प्राधान्यक्रम आपण आजपर्यंत देता आलेलो आहे गेल्या वर्षी पावसाची परिस्थिती चांगली होती त्यावेळेला रितसर जो प्रोग्राम आहे तो आम्ही सर्वांनी राबवला होता त्यावेळेला हे सग सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला साथ चांगल्या पद्धतीने दिली पण ह्या वर्षी परिस्थिती त्यांच्यावरती वाईट आलेली तर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे हे आमच्या संचालक मंडळाची निश्चित भूमिका आहे आणि त्यासाठी एक प्राधान्य क्रमाने जास्तीत जास्त यंत्रणा त्या ठिकाणी देऊन तिथला ऊस आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत हे आम्ही आमदार साहेबांना सांगितलेले त्याचबरोबर आलेल्या सर्व शेतकऱ्यांना संचालक मंडळाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी सांगितलेले आणि निश्चित प्राधान्यानं बागायत भागापेक्षा तिथला ऊस आणला जाईल अशा पद्धतीचं धोरण राबवलं जाईल प्रतिनिधी राहुल शिंदे पुरंदर महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा